नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
स्वर्गीय दत्तात्रय जी पाटील सोशल व मल्टीपर्पज फाउंडेशन बोरोडे यांच्या वतीनं सरवडे शाळेत वृक्षारोपण व वह्यावाटप कार्यक्रम. केंद्रशाळा कुमार आणि कन्या विद्यामंदिर सरवडे शाळेच्या प्रांगणात आज स्वर्गीय दत्तात्रय जी पाटील social and multipurpose foundation Borode यांच्या वतीनं वृक्षारोपण आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्यांचं वाटप करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे फाउंडेशनच्या वतीनं शैक्षणिक व सामाजिक उपक्रम राबवले जात असून यंदाचा उपक्रम सामाजिक बांधिलकी जपत पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारा ठरला. शाळेच्या आवारात लिंबू, तमालपत्र, कढीपत्ता, शेवगा, पाम इत्यादी झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. पर्यावरण समतोल राखण्यासाठी फाउंडेशनने घेतलेली ही प्रेरणादायी पुढाकार सर्वत्र कौतुकाचा विषय ठरलाय. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित अरविंद मानकर यांनी वृक्षारोपणाचं महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांनी आजन्म शिकण्याची वृत्ती ठेवावी असं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर एस डी पाटील, अरविंद मानकर, नारायण सुतार, युवराज पाटील, अक्षय पाटील, समीर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रणजित पाटील, उपाध्यक्ष दत्तात्रय धनगर, सदस्य प्रसाद पाटील, वैशाली पाटील, दीपाली खाडे, अनघा कोथमिरे, सचिन एकशिंगे, रोहिणी कोपर्डेकर, मुख्याध्यापक संजय बर्गे, भारत कांबळे, संतोष वायंगडे, मीनाक्षी सुरवसे, शिक्षक भारती फळतारे, स्नेहल भांडवले, मनीषा कुंभार, बाजीराव पाटील, उज्ज्वला रानमाळे आणि शिक्षकवृंद उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.